मिरजेत महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नामदेव शिंपी समाज व नागरिकांची बैठक संपन्न. व्यापारी व नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी नामदेव शिंपी समाजाचा एक उमेदवार असण्याची एकमुखी मागणी. मिरजेतील महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नामदेव शिंपी समाज व नागरिकांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने व्यापारी आणि नागरिकांचा प्रश्न सोडवण्यासाठी नामदेव शिंपी समाजाचा एक उमेदवार असावा अशी मागणी जोर धरत आहे. मिरजेतील आदर्श मंगल कार्यालय येथे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नामदेव शिंपी समाज आणि सुज्ञ नागरिकांच्या वतीने बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये नामदेव शिंपी समाज नागरिकांच्या वतीने आपल्या हक्काचा प्रतिनिधी, जो नामदेव शिंपी समाजाचा व नागरिकांच्या प्रश्नांची महापालिकेच्या कामकाजामध्ये हक्काचे प्रश्न मांडण्यासाठी उच्चशिक्षित व व्यापारी आणि नागरिकांच्या प्रश्नांची जाण असलेला योग्य उमेदवार महापालिकेत पाठवण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला माननीय सौ सिद्धिताई पिसे यांनी सर्वांशी संवाद साधला आणि विविध विषयावर चर्चा केली. नामदेव शिंपी समाज बांधव हे अर्थव्यवस्थेतील मूलभूत कणा आहेत. त्यांना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी आगामी काळात उत्तम असे काम करण्याचे वचन याप्रसंगी माननीय सौ सिद्धिताई सचिन पिसे यांनी दिले. यावेळी नागरिकांशी व नामदेव शिंपी समाज पत्रकारांशी संवाद साधला असता मागील काळामधील प्रतिनिधींना या भागाचा विकास केला का, या प्रश्नाचे उत्तर देताना नागरिकांनी या प्रभागातील गेल्या आठ वर्षामध्ये निवडून गेलेले ओबीसी प्रतिनिधी या प्रभागात दिसलेच नाहीत. निवडणूक काळामध्ये दिसलेले लोकप्रतिनिधी आता आठ वर्षानंतर दिसत आहेत, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिक देत आहेत. कोणत्याही पक्षाने असे अकार्यक्षम लोकप्रतिनिधी नागरिकांच्यावर लादून अशी लादू नये अशी मागणी होत आहे. योग्य आणि कार्यक्षम लोकप्रतिनिधी या वार्डाला मिळावेत अशी माफक अपेक्षा हे लोक करत आहेत. त्यामध्ये सौ सिद्धिताई सचिन पिसे उत्तम लोकप्रतिनिधी म्हणून कार्य करू शकतात असा विश्वास नागरिकातून व नामदेव शिंपी समाज व्यक्त करत आहेत. यावेळी उपस्थित मान्यवर सचिन पिसे, अमित पिसे, मिरजेतील नामदेव शिंपी समाजाचे ज्येष्ठ समाजसेवक श्रीकांत गुजर, मिरज शहर माजी अध्यक्ष अनंतराव रेळेकर, रविकिरण पिसे सर, प्राध्यापक D G Dhat sir, Ajay Gujar, Vijay Gujar, Sunil Koparde, advocate Balkrishna Relekar, Rakesh Kurade मोठ्या संख्येने नामदेव शिंपी समाज व नागरिकांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली.
नामदेव शिंपी समाजाचा जो राष्ट्रीय मेळावा नागपूर येथे होणार आहे बावीस फेब्रुवारी स- रोजी, त्या अनुषंगानं बैठक आयोजित केली होती.
या बैठकीची चर्चा होत असतानाच ज्यावेळी शिंपी समाज एकत्रितपणे बसलेला आहे, त्यावेळी सर्वांनी मिळून आज चाललेली जी घडामोड आहे, दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस या पंचवार्षिक वर्षांसाठी सांगली मिरज कुपवाड महापालिकेची जी निवड निवडणूक येऊ घातलेली आहे, या निवडणूक निवडणुकीच्या अनुषंगाने शिंपी समाजाचा जो उमेदवार दिला होता त्याला भारतीय जनता पार्टीनं आज अजूनही नामांकन दिलेलं नाही आहे, अजूनही जाहीर केलेलं नाही. त्याची मागणी जोर धरली होती. आज तागायत आमच्या या प्रभाग क्रमांक चारमधून सौ सिद्धी सचिन पिसे यांना आम्ही ओबीसी महिला प्रवर्गातून शिंपी समाजाच्या वतीनं उमेदवारी मागणी करतो आहे. याकरता आम्ही भारतीय जनता पार्टीच्या आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब, या निवडणुकांचे प्रभारी मकरंददादा देशपांडे यांची बऱ्याच वेळेला गाठभेट घेतलेली आहे. आमच्या समाजाची भूमिकाही त्यांच्यासमोर ठामपणे मांडलेली आहे. त्यांचाही आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळालेला आहे, परंतु अजूनही त्यांनी आमचे नाव जाहीर केलेलं नाही. भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी द्यावी आणि प्रभाग क्रमांक चारमधून ओबीसी महिला प्रवर्गातून त्यांचे नाव जाहीर करावे. त्यांच्या पाठीशी आमचा शिंपी समाज ठामपणे आणि एकत्रित एकसंधपणे उभा आहे आणि त्यांना आम्ही बहुसंख्य मतानं निवडून देऊ असं आम्ही सर्व ठामपणे जाहीर करत आहोत.